हाय हॅलो नमस्कार सगळ्यांचं मराठी आणि शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Yashoda Ghodke अगदी मनापासून स्वागत करते सगळ्यांचं. तर आज गौरी आपल्या घरी येणार आहेत आणि मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेला आहे की आमच्या ताईंना ना त्यांचं लग्न झालेलं आहे आणि यावर्षीच लग्न झालं आणि लगेच लक्ष्म्या पण त्यांना दिली आता. तर आताच आम्ही लक्ष्म्या देऊन आलो आणि आता घरच्या लक्ष्म्याची तयारी करायला चालू आहे. तर आता मकर बसवायला चालू आहे आणि आता मी लक्ष्म्या पण काढणार आहे. तर आमच्या डब्यामध्ये ठेवलेल्या लक्ष्म्या आहेत. तर आता जी काही तयारी आहे आणि आमच्या इकडं खरंच खूप महिलांसाठी खूप मोठा असा सण आम्ही साजरा करतो आणि खूप आनंदाचं वातावरण असते. तर सगळ्यांनी कंटिन्यू व्हिडिओ करा. तर मी जसं आमच्या इकडं आहे परंपरा आहे तसं मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला आता लक्ष्म्या काढते, नंतर मकर बसवायला चालू आहे पुढे. मुली मुलींनी पण मकर धरू लागले आणि चला तर मग तुम्हाला आमच्या इकडच्या लक्ष्म्या दाखवते.
सगळ्यात मोठा सण आणि सगळ्यांचा आवडता सण म्हणजे ना लक्ष्म्या. खरंच खूप छान वाटते बरं का लक्ष्म्या या घरी येणार म्हणल्यावर. तर आमच्या इकडं ना आम्ही लक्ष्म्या खोक्यामध्ये ठेवतो आणि ते खोके सगळे मोठ्या डब्यामध्ये ठेवतो बरं का, प फुटू नाही हे ते. आणि आता खोके डब्बे सगळा पसारा तर पडलेला आहेच, पण सुरुवातीला ना आमच्या इकडं ना सुपामध्ये अशा लक्ष्म्या काढतात आणि नंतर हळदी कुंकू लावायचं आणि रांगोळ छोटीशी काढून आरती लावायची, उदबत्ती लावायची आणि नंतर स्वागत करायचं देवीचं. आणि अशा प्रकारे मी पण सुपामध्ये काढल्यात आणि आता हळदी कुंकू हे लावायला चालू आहे. त्याचबरोबर आम्ही दरवर्षी साड्यांनीच असं हे करतो बरं का, पण यावर्षी आम्ही पडदे घेतले तर मकर करून घेतलं पण पडदे घेतले नव्हते, तर यावर्षी पडदे घेतले तर तर ते पडद्याचं पण काही नवीन माहिती नव्हतं, त्यामुळे आता मकर बसवायला चालू आहे. त्याचबरोबर स्वयंपाकाची पण तयारी चालू आहे, कारण स्वयंपाकाला पण उशीर झालेला आहे आणि लक्ष्म्या काढल्या आणि स्वयंपाक चालू केलेला आहे. तर इकडं मधी मधी मग मकर बसविण्यासाठी पण आम्ही म्हणजे एकट्याला धरता येत नाही, तर सगळ्यांनी लेकरासहित सगळ्यांनाच मकराला धरावं लागते, कारण त्याचे नट बोल्ट असे सगळ्यांना धरल्याशिवाय नाही कळत. तर आमचं मकर पण बसवायला चालू आहे इकडं आणि तिकडं स्वयंपाक पण चालू आहे. तर अशा प्रकारे बघा लेकरांची लुडबुड हे ते सगळं चालूच आहे. आणि सगळे सण जर म्हणलं ना सगळ्यांना मिळून मिसळून काम केलं तर काहीच वाटत नाही. तर आता
आता मकर बसवलेले पॉइंट न पॉइंट ह्यालाच लागला अर्धा एक तास लागला. आणि बघा लेकर
आणि पडदा पण नवीन घेतल्यामुळे आम्हाला पडद्याचं तेवढं काही कळत नव्हतं, तर पडदा वरून टाकायचा का खालून घ्यायचा हे कळत नव्हतं. त्याच्यामुळे अगोदर आम्ही खाली करून बघितलं की असा घेतला तर कसा होईल आणि नंतर वरती टाकला पडदा. तर वाटलं नव्हतं एवढा छान दिसेल म्हणून, नंतर पडदा लावल्यानंतर खूप छान दिसू लागला पूर्ण डेकोरेशन झाल्यानंतर. तर आता हे पडद्याचेच अगोदर आम्ही बघितलं की कोणती डिझाईन वर येईल आणि कोणती खाली येईल. आता पूर्ण मकराचं तर नट बोल्ट फिट झालेले आहेत आणि आता त्याच्यानंतर आम्हाला टाकायचं आहे आता पडदे टाकायचे आहेत. तर दरवर्षी पडदे नव्हते, तर ज्या काही माझ्या कपाटातल्या साड्या आहेत त्या साड्या घ्यायच्या आणि सगळ्या साड्यानं अशा ह्याच्यावरून टाकायच्या आणि नंतर सुईदोरा घेऊन सुईनं फिट करीत होते. तर आता काही तशी गरज नाही बघा, कारण आता यंदा आम्ही मकर घेत पडदे घेतलेले आहेत आणि पर पडद्यानं खरंच खूप छान दिसत होतं आणखीन पण. आणि अशा प्रकारे सगळे पडदे हे ते बसवले आम्ही नंतर आणि खरंच खूप छान वाटत होतं. तर अशी झाली बघा आमची तयारी. तर आम्ही सगळे पडदे बसवले, नंतर लाईटिंग आणि आणखीन भरपूर तयारी बाकी आहे, कारण आता लक्ष्म्या बसवायच्या, नंतर साड्या नेसवायच्या आणि आम्हाला हेच करायला आता बारा वाजले होते. तर आम्हाला आणखीन साड्या नेसवायच्या, आता पूर्ण कोतळ्या बसवून घ्यायच्या आता, कारण आमच्या कोतळ्याच आहेत असे ह्याच्या नाहीत बरं का. आमच्या ताईला खूप छान लक्ष्मी दिल्या, कारण त्यांना डायरेक्ट साडी नेसवली तरी जमती या. तर अशा प्रकारे डेकोरेशन झालेलं आहे सगळं आणि खूप छान वाटायले. आता फक्त आपलं काय म्हणतो ना मकर बसवलेलं आहे आणि पडदे टाकलेले आहेत आणि लाईट फिट लाईट लाईटिंग लावलेली आहे. तर अशा प्रकारे झालेलं आहे बघा डेकोरेशन. आता इथून पुढची तयारी करायची आहे, तर अर्धी रात्र तर ह्याच्यातच जाणार आहे.
तर इथपर्यंत आपली तयारी झाली आहे आणि आता इथून पुढची तयारी पुढच्या व्हिडिओमध्ये घेते आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते, कारण आता साड्या इथे नेसवायच्यात, तर तो पुढचा व्हिडिओ करते आणि इथंच थांबते.
चला तर असे झाले डेकोरेशन, कसं झाले ते नक्की सांगा.
तर पुन्हा एकदा सगळ्यांना गौरीच्या खूप खूप शुभेच्छा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. शुभरात्री सगळ्यांना.